माऊली विचार म्हणतात, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल फार फुलं वाहू चला, बेल वाहू चला, फुलं वाहू चला, बेल वाहू चला, फुलं वाहू चला. आला आला ग दत्त आला, आला आला ग दत्त आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला. पौर्णिमेच्या दिवशी गाणगापुरी गावी दत्त हे अवतरले. पौर्णिमेच्या दिवशी गाणगापुरी गावी दत्त हे अवतरले. दत्त आले दारात, टाळ वाजे घरात, मृदुंग दुमदुमले. दत्त आले दारात, टाळ वाजले घरात, मृदुंग दुमदुमले. गाणगापूरची दिशा धुंद झाली निशा, गाणगापूरची दिशा धुंद झाली निशा. पूजेसाठी ग ताटमाट केला, पूजेसाठी ग थाटमाट केला. आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. रूप किती बाळ हातामध्ये टाळ, रूप किती बाळ हातामध्ये टाळ, लढरे दुष्टा संगती, लढरे दुष्टा संगती. कोणी म्हणे ब्रह्म कोणी, कोणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती. कोणी म्हणे ब्रह्मा, कोणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती. भक्त गोळा करून भक्त पूजन करून, भक्त गोळा करून भजन पूजन करून, गाई कुत्र्यांचा सांभाळ केला, गाई कुत्र्यांचा सांभाळ केला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, ओ दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. दत्त दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्त दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो.